शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी, कापूस बाजारभाव वाढायला सुरुवात झालेली असून बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांमध्ये कापसाला एक उच्च प्रतीचा बाजारभाव बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, कापूस विकण्याची सध्या तरी घाई करू नका, कारण की बाजार समित्यांमध्ये बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बाजार समिती आहे अकोट, आवक झालेली आहे पाच हजार क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय सात हजार, कमाल दर आहे सात हजार सहाशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार सहाशे रुपये. बाजार समिती आहे अकोला, आवक झालेली एक्क्याण्णव क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार आठशे ऐंशी, कमाल दर आहे सात हजार अकरा आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली एकशे सदतीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती उमरेड, आवक झालेली आहे पाचशे एकोणऐंशी क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक झालेली तीन हजार शंभर क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार चारशे, कमाल दर आहे सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती वरोरा, आवक झालेली चार हजार दोनशे तेरा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सात हजार दोनशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली दहा हजार पाचशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सात हजार तीनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली दोन हजार पाचशे सत्तर क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार सातशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे दहा रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांमध्ये कापूस बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे, त्यामुळे कापूस विकण्यास सध्या तरी घाई करू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.